चाळीसगावचा युथ आयकॉन, लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी चाळीसगावकरांच्या मनातलं नाव, चाळीसगावच्या नागरिकांचा हक्काचा माणूस, सामाजिक कार्याचा कौटुंबिक वारसा पुढे नेणारे युवा उद्योजक युवा नेते राज पुन्शी यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हजारो हितचिंतकांच्या उपस्थितीत ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांची आतिषबाजीसह धूमधडाक्यात चाळीसगाव शहरात साजरा झाला. सकाळपासूनच थेट रात्रीपर्यंत मोठ्या प्रमाणात जिल्हाभरातून व इतर जिल्ह्यातूनही अनेक लोकप्रतिनिधी, मित्रमंडळी, नातेवाईक, हितचिंतक त्यांची भेट घेत त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करीत होते. राज पुन्शी यांचा जन्म चाळीसगाव शहरात झाला. छत्रपती संभाजीनगरमधून त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले, तर पुण्याच्या सिंहगड इन्स्टिट्यूटमधून बीई सिव्हिल ही पदवी त्यांनी घेतली. तांत्रिक बाबींबरोबरच मॅनेजमेंट, आर्थिक साक्षरता आणि लीडरशीप क्वालिटी हे त्यांचे आवडते विषय. युवा नेते, युवा उद्योजक श्री राज शेठ हे उद्योग पुढे नेताना राजकारणात सक्रिय असल्याचेही दिसून येत आहेत. चाळीसगाव तालुक्यात एक नावाजलेले बांधकाम व्यावसायिक म्हणून तर राज पुन्शी यांची ओळख आहेच, पण अडीअडचणीला धावून जाणारा हक्काचा माणूस असे त्यांना संबोधले जाते. चाळीसगाव परिसरात मागेल त्याला शक्य ती मदत असे आपले ब्रीद असल्याचे राज पुन्शी सांगतात. चाळीसगावच्या बाबा हरदासराम धर्मशाळेचे ते सेक्रेटरी आहेत. तसेच एस एस डी जनसंपर्क सेवा समिती भारत, सचो सतराम तीर्थधाम एरला नागपूरचे ते अध्यक्षही आहेत. चाळीसगावच्या रोटरी क्लबचे ते सदस्य आहेत. सर्व धर्मीय, सर्व पक्षीयांशी सलोखा जोपासत नाते वृद्धिंगत करणे हे पुन्शी परिवाराचे वैशिष्ट्य आहे. परिवाराचा हाच वारसा राज पुन्शी पुढे नेत आहेत. चांगले व्यक्तिमत्व मिळणे ही आई वडिलांची देणगी असते, पण चांगले व्यक्तिमत्व म्हणून जगणे आपल्यावर असते. आपल्या कामकाजाचा समाजासाठी आपण किती आणि कसा वापर करतो यावर आपल्या व्यवसायाची प्रतिमा आणि प्रतिभा अवलंबून असते. राज पुन्शी यांची ही सामाजिक बांधिलकी ही पथदर्शी ठरते. आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगरपालिका निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. राजकीय पक्षांकडून तयारी केली जात असली तरी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी मात्र चाळीसगावकरांच्या चर्चेत राज पुन्शी यांचे नाव प्रथम क्रमांकावर आहे. राजकारण आणि समाजकारणासोबतच पुन्शी परिवाराने धार्मिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रातही मोठे योगदान दिले आहे. नगराध्यक्ष पदावर यापूर्वीच पुन्शी नावाची मोहर कोरली गेली असून यामुळेच होऊ घातलेल्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी राज पुन्शी यांच्या नावांच्या चर्चेला उधाण आले आहे. निवडणूक जसजशी जवळ येईल तसे हे वातावरण अधिक राजपुंशीमय होईल असा शहरातील सूर आहे. औद्योगिक पार्श्वभूमी आणि चाळीसगाव शहराच्या स्मार्ट विकासाचे लोकस्पर्शी विजन ही राज पुन्शी यांच्या नेतृत्वाची बेरीज आहे. आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी गत सहा वर्षात एकूणच चाळीसगावचे रुपडे पालटविताना त्याला विकासाचे कोदन दिले आहे. राज पुन्शी या विकास पर्वाचे चाहते असून आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली चाळीसगाव शहरासाठी स्मार्ट काम करायला आवडेल. शहरवासियांची सेवा आमच्या परिवाराने केली आहेच, हा वारसा पुढे घेऊन मी सज्ज आहे, असेही राज पुन्शी निसंदिग्धपणे सांगतात. तर युवा उद्योजकासह युवा नगराध्यक्ष म्हणून ते लवकरच जनतेसमोर उभे ठाकतील असे चित्र स्पष्ट दिसत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.